नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून महाराष्ट्रातील या 2025 वर्षातील सर्वात मोठी घटना, ठाकरेंचा मातोश्रीवरती आनंदोत्सव. शिवसैनिकांनी अखेर विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच केला जल्लोष. मित्रांनो, बघूया मुंबईतील सर्वात मोठी घडामोड. भाजप आणि शिंदेगटात मात्र भयान शांतता. नेमकं काय घडलंय मुंबईमध्ये? महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यानंतर मात्र भाजपने महाराष्ट्रात सर्वात जास्त जागा जिंकत शिवसेना उद्धव ठाकरेंना देखील मागे टाकले आणि यानुसारच आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. मुंबई ही मराठी माणसांची, मुंबई ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची अशा घोषणा गेल्या तब्बल 30 वर्षे मुंबईत पाहायला मिळाल्या होत्या. आता मात्र उद्धव ठाकरेंच्या गोटातून मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या 2025च्या या निवडणुका युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात लढणार असल्याची सर्वात मोठी बातमी सध्या मातोश्रीवरून समजते. यामुळे शिवसैनिकांमध्ये हत्तीचे बळ निर्माण झाले आहे. आदित्य ठाकरे उद्धव ठाकरेंचे पुत्र, बाळासाहेब ठाकरेंचा नातू आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री, ज्यांना पाहण्यासाठी संपूर्ण देशामध्ये जबरदस्त क्रेज असते, अशा नेतृत्वाच्या खाली ही मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवायची असल्याने सध्या युवकांमध्ये प्रचंड बळ निर्माण झालं आहे आणि उद्धव ठाकरेंचं मार्गदर्शन यानुसार मुंबई महापालिका निवडण्यासाठी आज मुंबई महानगरपालिकेमध्ये आदित्योदय 2025 असा मोठा कार्यक्रम घेतला गेला. म्हणजे मुंबईसाठी आदित्योदय होतोय 2025साठी असा हा कार्यक्रम होता. यावेळी आदित्य ठाकरेंचं लॉन्चिंग केलं गेलं आणि यावेळी आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात आगामी मुंबई महानगरपालिका लढवणार असल्याचं सुतोवाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने दिलं आहे. त्यामुळे या मुंबई महानगरपालिका निवडणुका उद्धव ठाकरेंच्या शिवसेने अतिशय गंभीरतेने घेतल्या आहेत, हे यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. मुंबईत उद्धव ठाकरेनंतर आदित्य ठाकरे पुन्हा एखादी सत्ता आणणार हे यावरून पुन्हा एकदा कळून चुकतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे नेतृत्वात मुंबई महापालिका उद्धव ठाकरेंच्या भगव्या झेंड्याखाली पुन्हा ठाकरेंकडे येईल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे.